आणि खऱ्या अर्थानं हुपरीच्या या सभेमध्ये मी आलो पाहिजे आणि हुपरीमध्ये गडकरी साहेबांची सभा झालीच पाहिजे हा आग्रह ज्यांनी माझ्याकडं पकडला धरला, ज्यांच्यासाठी तीन चार महिन्यानं मी पुन्हा तुमच्या समोर येणार आहे. आणि माझी अपेक्षा आहे की व्यासपीठावर जेवढी मंडळी आहेत, प्रकाशांना तुम्ही आहे, धैर्यशील दादा आहे, त्यावेळेला सुद्धा तुम्ही सगळ्यांनी आमच्या अशोकराव मानेंना आमदार करायसाठी या व्यासपीठावर उपस्थित राहावं. की भारत आणि रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू झालं, आपण सगळ्यांनी बघितलं. मला माझा आलेला एक अनुभव मी तुमच्या समोर या ठिकाणी व्यक्त करणार आहे. आणि हे युद्ध सुरू झाल्यानंतर माझ्या वारणानगरच्या शेजारी पोखले नावाचं गाव आहे आणि त्या पोखले गावातल्या एक मुलगी सातारा जिल्ह्यामध्ये दिलेली आहे आणि त्या मुलगीची मुलगी खरं तर मेडिकल शिक्षणासाठी युक्रेनमध्ये त्या काळात गेली होती. आणि ज्या वेळेला युद्ध सुरू झालं तिचा आणि तिच्या आईवडिलांचा फोन झाला आणि ती सांगायची, ज्या ठिकाणी आम्ही राहिलोय तिथल्या तळघरात आम्हाला थांबायला सांगितलंय, आमच्या बिल्डिंगच्या शेजारी बॉम्ब पडतायत, गोळ्या प्रचंड प्रमाणात उडवल्या जाण्याचे आवाज येत आहेत, लाईट गेलेली आहे, दोन दिवस आम्हाला खायला काय मिळालेलं नाही, मोबाईलचं चार्जिंग पुरणार का उतरणार, नेमकं आम्ही जगणार का मरणार, अशा अवस्थेत आम्ही त्या बिल्डिंगच्या खालीमध्ये बसलोय. मला सांगा, तुमच्या आणि माझ्या घरातली जर एखादी मुलगी अशी परदेशामध्ये अडकली असेल आणि त्या देशात जर अशी युद्धजन्य परिस्थिती झाली असेल, तुमच्या आणि माझ्या मनावर किती मोठं प्रेशर असेल. आणि त्यावेळेला ते कुटुंब माझ्याकडे आलं आणि मला सांगितलं की काहीही करा, तुमचे आणि गडकरी साहेबांचे संबंध आहेत, तुमचे देवेंद्रजींचे संबंध आहेत, माझ्या मुलीला कसं वाचवता येईल, तिला पुनर्जन्म देता येईल यासाठी तुम्ही प्रयत्न करा म्हणून त्यांनी सांगितलं. मला सांगितलं पाहिजे, मला दिल्लीच्या राजकारणातलं, दिल्लीच्या कामकाजाची एवढी माहिती नव्हती आणि मी प्रामुख्यानं दिल्लीमधल्या काही सहकाऱ्यांना फोन करून सांगायचा प्रयत्न केला की असा असा प्रकार माझ्या मतदारसंघातल्या एका मुलीच्या बाबतीत घडतोय. त्यांनी लगेच तिचं नाव, तिचा मोबाईल नंबर, ती युक्रेनमध्ये असलेल्या ठिकाणाचा पत्ता विचारला. मला अभिमानानं ह्या व्यासपीठावर सांगितलं पाहिजे की ही माहिती गेल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत भारताचा जो राजदूतावास होता युक्रेनमधला, त्या राजदूतावासातनं त्या मुलीला फोन गेला आणि तिला सांगितलं की काहीही काळजी करू नकोस, भारताचे आम्ही अधिकारी, राजनैतिक अधिकारी ह्या देशात बसलेले आहेत, तुझा फोन नंबर आणि तुझी ओळख आम्हाला सांगितली गेलेली आहे, तू अमुक वाजता अमुक ठिकाणी येऊन थांब, आम्ही तुला न्यायला येतोय. आणि खरोखर तासा दीड तासानं एक ठिकाणी ती गाडी आली तिला न्यायासाठी म्हणून अनेक मुलांना ती गाडी घेऊन पुढे निघाली होती. तिलाही त्या गाडीत घेतलं गेलं आणि त्या गाडीला भारताचा झेंडा लावला होता. आणि ती गाडी त्या युक्रेनमधून बाहेर पडत असताना काही ठिकाणी रशियाच्या पोस्ट, काही ठिकाणी युक्रेनच्या पोस्ट आणि भारताचा झेंडा लावलेली ही गाडी जात असताना युद्ध थांबवलं गेलं, गोळीबार थांबवला गेला. ही गाडी त्यातून पुढं निघून आली आणि ती मुलगी ज्या वेळेला वारणेला मला भेटायला आली, तिचे आई वडील ज्या वेळेला वारणेला भेटायला आले, मला आजही तो दिवस आठवतोय. म्हणजे त्यांना रडायचं का हसायचं कळत नव्हतं, आनंद व्यक्त करायचा का पुन्हा जन्म मिळाला म्हणून परमेश्वराचे आभार मानायचे कळत नव्हते. मला तुमच्या हुपरीवासियांना सांगितलं पाहिजे, तुम्हाला काय वाटते मला माहिती नाही, पण ह्या भारत देशाचा नागरिक म्हणून रशिया आणि युक्रेन सारख्या प्रगत देशांचं चाललेलं युद्ध भारतीय विद्यार्थ्यांना बाहेर काढायला थांबवण्याची ताकद जर माझ्या देशामध्ये असेल, माझ्या पंतप्रधानमध्ये असेल, तर ह्या देशाचा नागरिक असल्याचा अभिमान माझ्या मनाला वाटला. आज ह्या देशामध्ये पुन्हा आपण काय करायचं? खरोखर सात तारखेला मतदानाला जाण्याच्या अगोदर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करा.